भाषण सुरू असताना पावसामध्ये भिजणारे अनेक नेते या महाराष्ट्राने पाहिले आहेत. मात्र आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या श्रीवर्धन मतदारसंघातील जनसंवाद यात्रेमध्ये असं काही घडलं की स्टेजवरती भाषणासाठी उभं राहिल्यानंतर बाजूलाच लावलेला एक अग्नीचा पाऊस पडून स्टेजवरती आग लागली. मात्र या आगीला न घाबरता निर्भीडपणे, ठामपणे भाषणासाठी उभे राहिलेले एक नेते म्हणजे खासदार सुनील तटकरे हे आज या महाराष्ट्राने, श्रीवर्धन मतदारसंघाने या ठिकाणी पाहिले. पाहूया आपण आज त्याची एक झलक आपल्या Advance Shrivardhan या यूट्यूब चॅनलच्या.
काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीवर्धनच्या ऐतिहासिक नगरीत, श्रीमंत पेशव्यांच्या ऐतिहासिक नगरीत आज आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी आपल्याला.